अमोल मिटकरी हे घासलेट चोर म्हणून त्यांच्या गावात ओळख आहे, असा akola मनसे जिल्हाध्यक्ष पंकज साबळे यांनी हल्लाबोल केलेला आहे. राज ठाकरे यांच्याविषयी बोलण्याची अमोल मिटकरींची लायकी नाही. आम्ही लोकातून निवडून येतो, मागच्या दाराने नाही. स्वतःच्या गावातील मिटकरी यांना ग्रामपंचायत निवडून आणता आली नाही, असा टोलाही साबळे यांनी लगावलाय.
तुम्ही पाहिलं असणार तर एक यांच्या पक्षात एक सवंगडी त्यांचा तो उबाठा गटात गेलेला आहे. त्यांनी सुद्धा आरोप केला होता की याच्या गावात जर गेलं तर या महोदय आमदार साहेबांना घासलेट चोर म्हणतात. खरा चोर कोणाच्या कुटासा गावात जा आणि पाहून घ्या. आणि राहिली गोष्ट, हा टक्केवारीची गोष्ट करते. अरे म्हणा, आपली लायकी नसताना शिल्लक बोलायचं काम नाही आहे. मान्य राजसाहेब ठाकरे काय आहे, किती वर्षाचं राजकारण आहे, किती वर्षापासून राजकारणात आहे. आम्ही लोकातून निवडून आलेलो आहे, असं मागच्या दाराने निवडून आलेलं नाही. इकडे लोकात जावा ना. अरे कुटासा गावाची ग्रामपंचायत ज्याला आणता नाही आली तो काय बोलणार आमच्या पक्षावर?
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.